श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. सर्व माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण ऐकून राहिलो सकाळचे स्तवन. प्रभात काळी जननी यशोदा उठी म्हणे सत्वर बा मुकुंदा, गोपाळ येती तुझला बहाती, गोविंद दामोदर माधवेती. प्रकाश केला गगनी रवीने, गोपी दही त्या घुसळी रवीने. त्या कंकणाचे मधुनात येती, उठी म्हणे सत्वर बा मुकुंदा. प्रक्षाळुनिया मुख खाय रोटी, लोणी असे सुंदर तुझसाठी. अशी कशी रे तुझ झोप येती, वृंदावना लागुनी जाय बाळा. उशीर माझ्या दळणासी झाला, जेवूनिया गोप घरासी येती. जाई तोरेने सकया वनाते, मागुनी मी धाडीन भोजनाते. गोपाळ हे सर्व तुला पाहती, उठ बा मुकुंदा श्री गोविंद स्वामी. करांबुजा घेऊनिया शुक्राला, अभ्यास गोपी शिकवी तयाला. रंगस्तवरे सुंदर बोलवीती, उठबा मुकुंदा उठबा गोपाळा. गदोधना बसती गोपधारा, पांचा तरी वाजती शिरसाधारा. तेने स्वरे मंजुळ गीत गाती, उठबा गोपाळा उठबा मुकुंदा. गाई वना वाचून दीन झाल्या, घरी नसे रे तुन त्या भुकेल्या. दावी नवी तोडून धाव घेती, उठबा मुकुंदा उठबा गोपाळा. कृपांतरी घालून भांड दोरा, ओढी तसे सुंदर गोपधारा. ओढून हस्ते श्रम पार येती, उठबा मुकुंदा उठबा गोपाळा.
उतुल खली घालून गोदू माते, गोपागणा कांडती रम्य हसते. आलापुनी सुंदर गीत गाती, उठबा मुकुंदा उठबा गोपाळा. पाकक्रिया सारुनी गोपबाळी, लाटी तसे सुंदर पूर्ण पोळी. गोशारणे वे कंकण ढाळ येती, उठबा मुकुंदा उठबा गोपाळा. त्यानंतर घेऊन या शिदोरी, घे नेऊनी देती सकया मुरारी. घे स्वामी या श्रीपती ताट हाती, उठबा मुकुंदा उठबा गोपाळा. करी अति सुंदर मोहरिया, पावा बहु वाजत ताकत्रैया. घे ते घोंगडिया कसे उडवीती, उठबा मुकुंदा उठबा गोपाळा. यादो हरी लागुनी लुब्ध कैसे, जडांत हे मत्स सदैव जैसे. समर्थ कैसे हरिगुण गाती, उठबा गोपाळा उठबा मुकुंदा. वृंदावनी सुंदर वृक्ष हाये, श्रीकृष्ण नामे ध्वनी गर्जत आहे. पक्षी कुडे यादव गीत गाती, उठबा मुकुंदा उठबा गोपाळा. गोविंद गोविंद हरे मुरारी, गोविंद गोविंद रतांग पाणी. श्री गोविंद गोविंद मुकुंद मूर्ती, श्री कृष्ण श्री कृष्ण विचित्रवाणी. ये बोलती वेद महापुराणी, हे कृष्ण अनंत करी विनवी. उठबा मुकुंदा उठबा गोपाळा. श्री गोपाळ कृष्ण महाराज की जय.